Hello friends, hello YouTube family, कशा आहात तुम्ही? तर आज मी मटण म्हणजे ग्रेव्ही मटण बनवणार आहे. तर आज थोडीशी पद्धत मी वेगळी केलेली आहे. तर चला आता मी स्टार्ट करते. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी तेजपत्ता बाकी सर्व खडे मसाले ॲड केलेले आहेत. आणि आता मी मटण ॲड करते. त्याच्या आधी मी तिकडे पाणी पण गरम करायला ठेवलेलं आहे. तर बघा आता तेल खूप जास्त गरम झालेलं आहे, खडे मसाले त्याच्यामध्ये मस्तपैकी भुनलेले आहेत. मी छोटी इलायची पण टाकलेली आहे, लवंग पण टाकलेलं आहे. तर आता मी याच्यामध्ये मटण ॲड करते. तर त्यात चांगलं मटणाला छानपैकी स्वाद यावा म्हणून मी थोडेसे शाही जिरे आणि थोडीशी म्हणजे एक छोटासा चम्मच बडीशोप पण ॲड केलेली आहे, की जेणेकरून ते ज्यावेळेस तुम्ही मटण त्याच्यामध्ये मस्तपैकी भुनता ना एकदम छान तेलामध्ये, तर खूप छान सुगंध येतो एकदम. आणि मी मटणाबरोबर एक पाया पण घेतलेला होता, बकऱ्याचा पाया. जो पाया मी स्वच्छ धुतलेला आहे, त्याला छानपैकी बेसन पीठ लावून चोळून व्यवस्थित, जेणेकरून त्याचा वास निघून जाईल. आणि त्याचा पूर्णपणे वास जाण्यासाठी तुम्हाला त्याला लिंबू लावून व्यवस्थित छानपैकी धुवून घेतलं पाहिजे. म्हणजे मग तुम्ही मटणामध्ये पण त्याला ॲड केलं ना शिजताना, त्याचा वास अजिबात मटणाला ॲड होणार नाही आणि छान सुगंध येईल. तर मी आता याच्यामध्ये मी टमाटे टाकेन, हळद टाकेन, मीठ टाकेन आणि अजून एकदा परत एकदा त्याला मिक्स करून घेईन. बघा तुम्ही आता मी एक टमाटा मोठा टमाटा घेतलेला आहे. मोठं तुम्ही 2 टमाटे सुद्धा टाकू शकता, पण मी एकच टमाटा घेतलेला आहे. हळद आहे, मीठ आहे आणि सध्या आता मी लिंबू पण ॲड केलेला आहे. लिंबामुळं काय होतं की भाजी ना, मटणाची भाजी शिजायला लवकर शिजते ती आणि मीठ त्या लिंबाच्या रसामुळं ना त्याला टेस्ट पण खूप छान येते. आणि आता मी थोड्या वेळानं त्याच्या अंगचंच पाणी सुटू देणार आहे. छानपैकी अंगचं पाणी सुटलं की मग नंतर ज्यावेळेस त्याचं पाणी ज्यावेळेस आटेल त्याच्यानंतर मग मी गरम पाणी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे सध्या. आणि मी नेहमी नेहमी मी कुकरमध्ये शिजवते मी मटण, पण यावेळेस मला चला वाटलं चला आपण असंच छान मी हांडी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी नेहमी हमेशा पुलाव बनवते, तर त्याच्यामध्ये मी आज शिजवत आहे. कुकरमध्ये लवकर शिजतं मटण, पण आता याला वेळ लागेल, जवळपास 1-1.5 तास तरी वेळ लागेल शिजायला. पण फास्ट फ्लेमवर नाही शिजवायचं, ते खूप कमी कमी धीमी फ्लेमवर तुम्ही म्हणजे किंवा मीडियम असं तरी पण चालेल. बघा आता माझे मी परत तुम्हाला दाखवते. बघा माझ्या जे मटणाने अंगचं पाणी सोडलेलं आहे ते आता कमी झालेलं आहे. तर आता मी याच्यामध्ये जे मी गरम पाणी केलेलं आहे ना ते पण ॲड करते. एवढंच पाणी नाही, जर पाणी अजून कमी झालं तर ते पण तुम्ही ॲड करायचं. आता मी अद्रक लसूणची पेस्ट ॲड करते. जवळपास 2 ते 2.5 चम्मच मी याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. खूप छान सुगंध येतो एकदम मस्त. तुम्ही सुरुवातीला पण टाकू शकता अद्रक लसूणची पेस्ट, पण काय होते तेलामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकली ना मग ते खाली चिटकून राहते आणि मग जवळपास ते भाजीला किंवा मटणाला व्यवस्थित ते मिक्स होत नाही.
मग आता मी गरम पाणी टाकलेलं आहे, परत झाकून ठेवते. आणि याच्यानंतर जर तुमच्या याच्यामध्ये अजून पाणी आटलेलं असेल तर अजून पाणी गरम करून ठेवा आणि गरम केलेलं पाणीच त्याच्यामध्ये तुम्ही ॲड करा, कारण की मग याची टेस्ट हे होणार नाही, म्हणजे बिघडणार नाही. मग छान मी पहिल्यांदा खोबरं गॅसवर ठेवलेलं आहे भाजायला. कांदा पण मी चांगला भाजून एकदम छानपैकी काळा होईपर्यंत मी भाजलेला आहे आणि त्याची मी पेस्ट वाटून घेतलेली आहे. आता मी फोडणी देत आहे. माझं मटण पण शिजलेलं आहे खूप छान मस्तपैकी. मी एका वाटीत काढून ठेवलं होतं. आणि आता मला ती ग्रेव्ही बनवायची आहे मटणाची. आणि हा काळा मसाला जे मी खोबरं आणि कांदा जे मिक्स भाजलेलं होतं ना त्याचं वाटण करून हा काळा मसाला बनलेला आहे. कांदा ऑप्शनल आहे फोडणी देताना, कारण की कांदा आपण भाजून पण त्याची आपण मसाल्यामध्ये यूज केलेला आहे. मग ते त्याबरोबरच मी आता लाल तिखट, गरम मसाला, धनिया पावडर, मीठ हे सगळं मिक्स केलेलं आहे. जास्त काही टाकायची गरज नाही आहे, कारण की आपण काळा मसाला वाटल्यामुळं मटणाला वेगळीच चव येते. अशा प्रकारे आता थोडंसं पाणी मी ॲड करत आहे. जे वाटण केलेलं आहे ना वाटणातून मिक्सरमधून, त्याचं जे पाणी निघालेलं आहे तेच पाणी मी ॲड करत आहे पूर्ण. आणि आता मी याच्यामध्ये मटण ॲड करत आहे. बघू शकता याच्यामध्ये मटण पण आहे आणि 2 पीस म्हणजे पायाचे पण 2 पीस आहेत. अजून थोडंसं मी याच्यामध्ये पाणी ॲड करत आहे. खूप छान ग्रेव्ही, खूप मस्त टेस्ट. हे फक्त माझ्या मी मिस्टरांसाठी बनवलेलं आहे, मी तर सध्या काही खात नाही आहे, पण त्यांच्यासाठी मी हे माझा विचार होता की त्यांच्यासाठी काहीतरी स्पेशल बनवायचं एकदम मस्त भारीपैकी, जे की मी आता बनवलेलं आहे पूर्ण. आणि मी एक साईडला माझ्याकडे मी राईस बनवलेला आहे, तो राईस पण माझा छानपैकी तयार झालेला आहे. मी तर कांदा चिरून घेते, जेणेकरून जेवण करताना कांदा लिंबू लागेलच. आणि आज फक्त भात आणि हेच सुरू आहे, भात आणि मटणाची छानशी ग्रेव्ही टाईप म्हणजे थोडासा रस्सा अशी भाजी, चटपटीत भाजी अशी झणझणीत मस्तपैकी मी बनवलेली आहे. तर बघा आता मी प्लेटिंग पण तयार करते. काय झालेलं माहिती आहे का, दोन्हीच्या मधात मी गॅस सुरू होते, तिकडून भाताचा पण गॅस सुरू होता आणि इकडून भाजीचा पण गॅस सुरू होता. मी भात नंतर ते ताट खूप गरम झालं म्हणून मी 5 मिनिट थांबले लगेच, मला ते लवकर घेता नाही आलं. बघा मी त्या ताटामध्ये भात पण ॲड केलेला आहे, कांदा पण, लिंबू पण, आणि आता मी त्याच्यामध्ये ही मटणाची ग्रेव्ही ॲड करणार आहे. माझं भांडं खूप छोटं असल्यामुळे मला घेता नाही आलं, मी डायरेक्टच ते फ्राय पॅन उचलला आणि डायरेक्टच ते त्याच्यामध्ये मी ॲड केलं. तुम्ही बघू शकता भाजी खूप टेस्ट आणि खूप छान झालेली आहे. जर तुम्हाला अशाच प्रकारे भाजी बनवायची असेल तर माझा व्हिडिओ नक्की फॉलो करा. आणि तुम्ही बघू शकता किती छान स्ट्रक्चर आलेला आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा.